राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. बांगलादेशमध्ये काय चाललंय काय नाही सगळं तुम्ही न्यूज मीडियावरती, टी व्ही चॅनल आणि आपल्या मोबाईलवरती तुम्ही बघतच असाल. मी सुरुवातीपासून नाही सांगणार तुम्हाला, कारण बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला माहिती झाल्या असतील. सुरुवात मी तुम्हाला सांगतो की बांगलादेशची ही हालत का झाली. त्याच्यानंतर आता तिथं सत्तापलट झालेली आहे, तिथली जी पंतप्रधान आहे ती भारतात पळून आलेली आहे. त्याच्यानंतर तिथल्या मायनॉरिटीमध्ये असतील, म्हणजे हिंदू असतील, ख्रिश्चन असतील, मी हिंदू बोलतोय, त्याच्यामध्ये ते लोक हिंदू हिंदू हिंदूच करतात. ते जातीमध्ये लोकांना बघत नाहीत की हा बौद्ध आहे, हा S C S T O B C असं असं बघत नाहीत ते लोक. ते त्यांच्यासाठी हिंदूच आहे. आणि हिंदू, ख्रिश्चन, बाकीच्या अजून मायनॉरिटीमधले घटक असतील, ह्यांच्यावरती होणारे हल्ले <clears throat> आणि पुढची भविष्य काय असणार ते बांगलादेशचे दोन तीन मिनिटांमध्ये तुम्हाला सांगतो. तिथं आरक्षण आरक्षणावरनं विद्यार्थ्यांची भांडण चालू होतं. म्हणजे आरक्षण कोणाला पाहिजे होतं, तर एकोणीसशे एकाहत्तर साली ज्यावेळेला Bangladesh आझाद झाला, स्वतंत्र झाला, त्या आझादीमध्ये स्वतंत्रतामध्ये ज्या ज्या स्वतंत्र सैनिकांनी किंवा ज्या ज्या लोकांनी मदत केली किंवा ज्या ज्या लोकांनी भाग घेतला होता, तर त्यावेळेला जे लोक होती त्यांच्या पूर्व परिवाराला तिथं आरक्षणाचं एक प्रावधान होतं. ते आरक्षण रद्द व्हावं म्हणून विद्यार्थ्यांनी सुप्रीम कोर्टाने ते आरक्षण पुन्हा चालू केलं होतं काही दिवसापूर्वीच, आणि ते आरक्षण परत रद्द व्हावं म्हणून विद्यार्थी सेना ह्या आक्रमक झाल्या आणि रस्त्यावरती उतरल्या. ठीक आहे, इथपर्यंत सगळं ओके. आरक्षण वापस घेतलं, म्हणजे रद्द केलं पुन्हा एकदा शेख हसीना यांच्या सरकारने. आता हे आंदोलन इथं थांबायला पाहिजे होतं. इथं शेख हसीनाची एक चूक झाली की आंदोलन ज्यावेळेला पाठीमागं घेतलं त्यावेळेला तिने काय केलं की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी म्हणा किंवा ज्या ज्या संघटनांनी ह्यात भाग घेतला आणि ज्या ज्या लोकांनी सरकारचं सरकारी वस्तूंचं म्हणा किंवा प्रॉपर्टीचं नुकसान केलं, मालमत्तेचं, त्या त्या लोकांवरती टार्गेट करून त्यांच्यावरती कारवाई करायला सुरुवात झाली. ह्याच्यामधून काय झालं की अजून हा विषय वाढला, म्हणजे अजून मुलांना तिथल्या उकसवलं गेलं बाकीच्या लोकांकडून की आता तुमच्यावरती टार्गेटेड अटॅक केला जातोय सरकारकडून वगैरे वगैरे. त्याच्यामुळे अजून तिथली स्टुडंट लोक रस्त्यावरती आली. त्याच्यानंतर सरकारच्या दुसरी चूक अशी झाली शेख हसीनाची की त्यांनी फायरिंग केलं विद्यार्थ्यांवरती. जवळजवळ एक दोनशे तीनशे मुलं तिथं फायरिंगमध्ये मारली गेली वेगवेगळ्या भागामध्ये. त्याच्यानंतर काय झालं मित्रांनो की ही गोष्ट फारच भडकली आणि त्याचे एक विद्यार्थ्यांना एक कॉन्फिडन्स आला होता, म्हणजे स्टुडंटला एक कॉन्फिडन्स आलेला की आपण जर हे आरक्षण पाठीमागे घेऊ शकतो तर आपण हे सरकार देखील पाडू शकतो. त्याच्यामध्ये बाकीच्या विचारधारेचे कट्टरपंथी तिथं ह्यांना काय बोलतो आपण त्याला, खालून आग लावायला रेडीच असतील, तयारच असतील. आणि त्यांनी आग लावली तशी तिथले विद्यार्थी असतील किंवा विद्यार्थ्याच्या सोबत आता पन्नास पन्नास वर्षाचे कुठले विद्यार्थी असतात, ते व्हिडिओमध्ये जे दिसतंय ते कुठले विद्यार्थी असू शकतात, पण ते विद्यार्थ्याच्या ना नावाखाली बाकीचे सगळेच लोक रस्त्यावरती उतरले सरकार पाडण्यासाठी. आणि हे सरकार पाडण्यासाठी असं बोललं जातं की अमेरिकेचा एक वाईट माणूस, गोरा माणूस आणि चायना असेल किंवा पाकिस्तानचा डेफिनेटली हात आहे, कारण ज्यां आता जिकडे अपोजिशनमध्ये होते हे पाकिस्तानी विचारधारेचे लोक आहेत आणि शेख हसीना ही भारतासोबत होती, कारण शेख हसीनाचे वडील ज्यावेळेला आझाद झाला Bangladesh त्यावेळेला ते पंतप्रधान झाले आणि त्यांच्याच हातात Bangladesh ला आज स्वतंत्र करून भारताने सोपवलं होतं. त्यामुळं <clears throat> हे लोक पाकिस्तानी विचारधारेचे आहेत. पाकिस्तानी विचारधारेचे लोक म्हणजे काय माहिती तुम्हाला सांगू, एकोणीसशे एकाहत्तर साली ज्यावेळेला ह्यांचं सगळे अंतर्गत गोष्टी चालू होत्या, हमले चालू होते, कितीतरी लाख मुस्लिम महिला, हिंदू महिला, सगळ्या महिलांवरती पाकिस्तानी आर्मीनी बलात्कार केले होते, मारून टाकलं होतं, लहान मुलं मुली कोणाला देखील त्यांनी बघितलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर तिथली बऱ्याच प्रमाणातली लोकं बांगलादेशामधून आपल्या बंगालमध्ये ह्या साईडला यायला लागले आणि त्याच्यानंतर इंदिरा गांधींना की हे जास्त लोक यायला लागलेत म्हणून हस्तक्षेप करावा लागला. ही खूप मोठी स्टोरी तुम्हाला सोशल मीडियावरती पण बघायला भेटेल, कधी तर आपण पण ती गोष्ट बोलूया. मित्रांनो, आता विषय आहे की आरक्षण पाठीमागे घेतलेला मुलांचा विजय झालेला विद्यार्थ्यांचा, इथपर्यंत सगळं ठीक होतं, सरकार पाडल्यापर्यंत पण ठीक आहे, सगळेजण एकत्र आले, त्याच्यात विरोधी पक्ष असेल किंवा बाकीचे लोक असतील, सरकार पाडलं, तिथली शेख हसीना भारतामध्ये पळून आली, सगळं ठीक आहे. तुमचं एवढंच म्हणणं होतं ना की हे सरकार पडावं, मग तुम्ही आता तिथं मायनॉरिटीमध्ये जे असलेले जे त्यांचं मूल निवासी आहेत, आता काही लोक मला बोलतात की हिंदूंना तिथं जायची काय गरज होती, ती तिथे गेले नाहीत भावा, ते मूल निवासी आहेत तिथले, तिथले ते, अरे Bangladesh काय आकाशातनं पडला का? Bangladesh भारताचा हिस्सा होता एकोणीसशे एकाहत्तर पर्यंत, सत्तेचाळीस पर्यंत, सत्तेचाळीस नंतर Bangladesh ईस्ट पाकिस्तान आणि पाकिस्तान निर्माण झालं, Bangladesh आणि आत्ताचं पाकिस्तान, त्याच्यानंतर एकाहत्तर मध्ये पाकिस्तानला तोडून Bangladesh निर्माण झालं. पण हे सगळं भारतातच होतं आणि तिथं हिंदू आपली मूल निवासी आहेत. कालांतराने मुस्लिम समाज वाढला आणि हिंदू मायनॉरिटी झाला आणि आज हिंदूंच्या घरावरती मंदिरावरती द दगड फेकवतात, जाळून टाकले घर तिथली. आज पाक पश्चिम बंगाल आपल्या बांगलादेशमधला एक मोठा सिंगर आहे, त्या सिंगरचं घर जवळजवळ तीन एक हजार इन्स्ट्रुमेंट त्याचे एकशे चाळीस वर्षापूर्वीचं घर होतं त्याच्या पूर्वजांचं, त्या घरामध्ये त्यांनी सगळ्या वस्तू ठेवलेल्या इन्स्ट्रुमेंट, त्याला आग लावून टाकली, त्या सिंगरच्या घरावरती घर जाळून टाकलं, हिंदू सिंगर आहे म्हणून. मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे की जर विद्यार्थ्यांचा आरक्षणाचा आणि जर तुमचं सरकार पलटवायचं जर हाच उद्दिष्ट होतं तर त्याच्यामध्ये मायनॉरिटींचं काय, मायनॉरिटींची काय चूक आहे, मायनॉरिटींवरती तुम्ही अटॅक का करताय? तुम्हालाही सांगतो दोन मिनिटासाठी गोष्ट. मित्रांनो, ह्यांना सरकार पलटवायचं होतं, आरक्षणाचं होतं, हे तर त्यांचे मुद्दे होते.
ह्यांना ते करायचं होतं. त्याच्या आडून मायनॉरिटीला तिथून हाकलून द्यायचं होतं आणि पूर्णपणे समाप्त करायचं होतं, मारून, कन्व्हर्जन करून किंवा हाकलून, या तिन्ही गोष्टींपैकी. आणि याची सुरुवात आत्ता दोन दिवसापूर्वी झाली, खूप अगोदरपासून झाली. तिथला जो एक मेन मौलाना आहे त्यांनी तर भर ह्याच्यावरून माईकवरून सांगितलं होतं एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत बांगलादेशमध्ये एकही नॉन मुस्लिम तुम्हाला भेटणार नाही, पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट मुस्लिम इस्लामिक कंट्री होईल Bangladesh. हे सगळं मायनॉरिटी लोकांना हाकलून देण्याची काम आहेत, मायनॉरिटी खतम करायचं काम आहे. आणि ह्याच्यावरनं भारताला काय शिकण्यासारखी गोष्ट आहे तुम्हाला ते सांगतो. आज आपले हिंदू आहेत ना, पैशा पाण्याच्या पाठीमागे कोण ह्या भानगडीत पडेल, कोण ह्या गोष्टीमध्ये पडेल म्हणून इग्नोर करतात. लक्षात घ्या तुम्ही, हा प्रॉब्लेम आहे आणि हा प्रॉब्लेम तुमच्यासमोर येत येत चाललाय. तुम्ही किती इग्नोर केलं ना तर तो जो प्रॉब्लेम तुमच्याकडे येणार आहे. समजून घ्या मी काय बोलतो ते. तुम्ही भले आज इग्नोर करताय की अरे यार आज पैसे कमवूया, आज आपल्या फॅमिलीला सेव्ह करूया वगैरे, पण तो प्रॉब्लेम तुमच्या बाजूने हळूहळू हळूहळू येत चाललाय. तुम्ही जेवढं पळायचा प्रयत्न करणार तो येणार आहे. तुम्हाला उभं राहून त्या प्रॉब्लेमला फेस करावं लागेल. त्या प्रॉब्लेम ठीक आहे, तुमच्यात नाही ताकद ना, तुमच्याकडे तुम्ही पैसे कमवता, तुम्हाला खूप श्रीमंत व्हायचे, तुम्हाला चांगलं आयुष्य जगायचं, तुमच्याकडे ताकद नाही. जे तुमच्या हिश्श्याची लढाई लढतात ना बाकीची लोकं, आपली हिंदू संघटनांची मुलं, तुम्ही त्यांच्या पाठीमागे उभा राहा. तुम्ही त्यांना आतंकवादी आणि दहशतवादी म्हणून त्यांना शिव्या घालू नका, कारण ते तुमच्या हिश्श्याची लढाई लढतात. समजलं का? मला काही लोकांनी कमेंट केले, आज विषय Bangladesh चा आहे, बाकीचा आपल्या ठिकाणचा अरविंद वैश्यची हत्या झाली धारावीमधला तो विषय होता. काही लोकांनी कमेंट केली की बजरंग दल आणि आर एस एस हे बॅन केलं तर भारतामध्ये सुख आणि शांती नांदेल. बांगलादेशमध्ये कुठलं बजरंग दल आणि आर एस एस आहे हो? Bangladesh ची लढाई कशाची? विचारधारेची लढाई आहे. एक आहे भारताच्या समर्थनार्थ विचारधारा, एक आहे पाकिस्तानची समर्थन विचारधारा. आणि आज तिथं पाकिस्तानी समर्थनाची समर्थनाची जी विचारधारा आहे ती जिंकलेली आहे. समजून घ्या ही गोष्ट. हिंदू मुस्लिम आणि ह्याचा ह्याचा नाही, विचारधारेचं लढाई आहे. त्यांना त्यांची विचारधारा वरच्या सगळ्यात वरच्या लेवलला वाटते आणि त्या त्याच विचारधारेची लोक आहेत. आणि हिंदूंनी, भारतातल्या हिंदूंनी जरा या सगळ्या गोष्टीतून शिकलं पाहिजे. बस झालं, पैसे बिशे कमवा तुम्ही, तुमच्या बाजूने कमवा. मला अजिबात म्हणत नाही की तुम्ही पैसे धंदा पाणी सोडून सगळं तुम्ही ह्या गोष्टी पाठीमागे लागा, अजिबात नाही. अरे जी पोरं करतात त्यांच्या पाठीमागे तर उभा राहा, ते तुमच्या हक्काची लढाई लढतात, तुम्ही त्यांना आतंकवादी दहशतवादी बोलता. आता Bangladesh चं पुढचं भविष्य काय आहे सध्या कोणीच नाही ठरवू शकत. बांगलादेशमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे किंवा Bangladesh एवढ्या पाठीमागे जाणार आहे ना, पुढचे पन्नास ते साठ वर्ष शंभर वर्ष Bangladesh ला वरती कोणी आणू शकत नाही, कारण त्या प्र प्रमाणात तिथं नुकसान झालेले, त्या प्रमाणात तिथल्या फॅक्टरी जळलेल्या आहेत. टेक्स्टाईल फॅक्टरी सगळ्यात जास्त बांगलादेशमध्ये आहेत, सगळ्याच्या सगळ्या तिथे जळून खाक झालेले आहेत, खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. एकच विनंती आहे तुम्हाला, हा व्हिडिओ आपला शेअर करा.
प्रशासनाच्या अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे किंवा सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. सरकारला विनंती आहे की तिथं जे मायनॉरिटीमध्ये असलेले आपले मुस्लिम सॉरी हिंदू आणि ख्रिश्चन असतील किंवा अजून कुठल्या मायनॉरिटीचे लोक असतील त्यांच्यासाठी आपली Bangladesh ची बॉर्डर सोडा, खोला, त्यांना भारतामध्ये शरण द्या, जेणेकरून त्यांना त्यांचं जीवनदान मिळेल. नाहीतर तिथं येणाऱ्या काळामध्ये एकही हिंदू मायनॉरिटी ख्रिश्चन असेल एकही जिवंत तुम्हाला बघायला मिळणार नाही. इराणमध्ये, इराकमध्ये, बाकीच्या देशांमध्ये काय झालं, अफगाणिस्तानमध्ये काय झालं बघायला मिळालं. आपले पंजाबी शीख बांधव डोक्यावरती गुरु ग्रंथ साहिबांना घेऊन आले विमानातून. ही गोष्ट परत बांगलादेशमध्ये हिंदूंसोबत नको व्हायला. त्याच्यामुळे तुम्हाला माझी विनंती मित्रांनो सगळ्यांना की तुम्ही हा व्हिडिओ आपला शेअर करा, बाकीच्या प्रशासनापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांच्या कानावरती ही गोष्ट नक्कीच जाईल किंवा बाकीच्या लोकांमध लोकांच्या माध्यमातून जाईल. Bangladesh ची आपल्या हिंदूमध्ये हिंदू असतील त्यांच्यासाठी बॉर्डर ओपन करावी आणि त्यांना भारतामध्ये शरण द्यावं, एवढीच माझी विनंती आहे. जय शिवराय, जय मल्हार.